Shri Swami Samarth मित्रमैत्रिणींनो, या कलियुगातील सुनांना सासू सासऱ्यांची अडचण का होत असेल बरं? हा प्रश्न सर्वांनाच पडत असेल. खरंच एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे प्रायव्हसी नाही असे होतं का हो? फक्त नवरा बायको आणि आपली दोन मुलं असा संसार होऊ शकतो का? माझ्या मतानुसार नाही. घरामध्ये वडीलधाऱ्या लोकांची सावली असणे, त्यांचा आधार असणे खूप गरजेचे आहे. नातवंडांना आजी आजोबा आणि योग्य वेळेला त्यांच्या अनुभवानुसार सल्ला देणारे सासू सासरे घरी हवेतच. कधी हा काळ बदलणार आहे काय माहीत. या मॉडर्न सुनांमुळे म्हाताऱ्या आई वडिलांचे भयानक हाल होतात, अपेष्टा होतात. काही लोकांना वेळ आहे तोपर्यंत ही गोष्ट लक्षात येते, पण काही लोकांना वेळ हातातून गेल्यानंतर लक्षात येते. मी एकच सांगेन, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत आपल्या माणसाची कदर केली पाहिजे. एकत्र कुटुंब असल्याने खरा आनंद, खरे समाधान मिळते हे अलीकडच्या काळात कळणे गरजेचे आहे. या कलियुगातील मॉडर्न सुनांच्या चुकांच्या वागण्याचे परिणाम काय होतात हेच सांगणारी एक हृदयस्पर्शी कथा मी तुम्हाला सांगत आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा. आरोही, उठतेस का? सकाळचे 8 वाजले आहेत. चल, मी ऑफिसला चाललोय. आईने डब्बा करून दिलाय. आरोहीचा नवरा संदीप तिच्याशी बोलत होता. आरोही तनतन करतच उठली. एक दिवस केला म्हणून काय झालं, रोजच्या रोज मीच करते ना. आरोही रागानेच म्हणाली. मला तसं नव्हतं म्हणायचं आरोही, मी असंच बोललो. आरोहीची चिडचिड सुरू झाली होती. संदीप रागानेच घराबाहेर पडला. बेडरूमचं दार जोरात ढकलून तोंडात पुटपुटतच म्हणाला, झाली हिची कटकट सुरू, असं म्हणत बाहेर पडला. काय बोलावे हिच्याशी. आरोही उठली. रोजच्या सारखीच आज काहीही काम तिनं केलं नाही. सासूबाईंनी केलेल्या जेवणावर ताव मारून निघून गेली. ती संध्याकाळीच घरी आली. सासूबाईंनी विचारले, आरोही सांगितले पण नाहीस बाहेर जात आहे म्हणून, काही झालंय का? आरोही नाही म्हणून बेडरूममध्ये निघून गेली. संध्याकाळी संदीप घरी आला. आरोही रूममध्येच होती. संध्याकाळचा स्वयंपाकही आज सासूबाईंनीच म्हणजे मालतीताईंनीच केला. संदीप आरोहीचं वागणं पाहत होता. त्यालाही तिचं वागणं खूप खटकत होतं. सासूबाईंनी सगळ्यांना जेवायला बोलवलं. सासरे माधवराव बाहेर गेले होते. आरोहीने मात्र भूक लागली असं म्हणत सगळ्यांच्या आधी जेवण करून रूममध्ये निघून गेली. संदीप रागातच रूममध्ये गेला. काय चाललंय तुझं, असं का वागतेस? आरोही, कसं वागते मला समजेल का? अगं तुला कळतंय का काय बोलतेस? तू सून आहेस या घरची. तू असताना माझ्या आईला काम करायला लागतंय. अगं तिचं वय झालंय, बीपी शुगरच्या गोळ्या चालू आहेत तिला, आणि तिला तू कामाला लावतेस. या जागेवर तुझी आई असती तर काय केलं असतंस? माझी आई कुठून आली, तिच्याबद्दल काही बोलायचं नाही. मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. आरोही रागानेच बोलली. पुढे ती रागानेच म्हणाली, मला वेगळं राहायचंय. रोजचं हे काम करायचा कंटाळा आलाय मला. कसली ती प्रायव्हसी नाही. एकटीवर खूप कामाचा भार येतोय. मला नाही जमणार सगळ्यांचं करायला. आज आईने केलं तर लगेच दिसलं, रोज बायको करते ते दिसत नाही का?
आरोहीचा आवाज चढला होता. सासूबाईंना सगळा आवाज बाहेर ऐकू येत होता. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. नक्की सुनेच्या मनात काय चाललंय हेही समजले. तोपर्यंत सासरेही घरी आले. त्यांच्या लक्षात सगळ्या गोष्टी आल्या. दोघांचा मिळून एक निर्णय ठरला, गावाला राहायला जायचं. सासूबाईंना मात्र मुलाच्या प्रेमाने त्यांचं मन आणखीच हळवं झालं होतं. हा निर्णय दोघांचा होता, आता बदलणारा नव्हता. आरोही नेहमीप्रमाणे उठून तिच्याच तोरेत होती. संदीपला रात्रभर झोप नव्हती. आरोहीचे विचार पाहून तो मनातून खचला होता. आई वडिलांना एकटं या वयात कसं सोडू हा प्रश्न त्याला त्रास देत होता. आईच्या प्रेमाने संदीपच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या होत्या. ज्यांनी हाताच्या फोडासारखं आपल्याला जपलं त्यांना वेगळं करायचं हेच विचार त्याला पटत नव्हते. बायकोची होणारी रोजची चिडचिड त्याला असह्य झाली होती. आरोही किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. कसला तरी आवाज झाला म्हणून तिने मागं पाहिलं तर सासू सासरे हातात बॅगा घेऊन चालले होते. मालतीताईंनी संदीपला हाक मारली. संदीप डोळे पुसतच बाहेर आला. दोघांच्या हातात बॅग होती. त्याला आश्चर्य वाटले. कोठे चाललात तुम्ही दोघे? संदीप म्हणाला. माधवराव, अरे आम्ही गावाला चाललोय राहायला. इथं बंद घरात आम्हाला करमत नाही. तुम्ही दोघे छान संसार करताय, आमची काही गरज नाही तुम्हाला. आम्ही गावी राहतो, मोकळ्या हवेत जगतो, निरोगी राहतो. सासरे बोलत होते. बाबा तुम्ही या वयात एकटं राहणार? मी नाही जाऊ देणार तुम्हाला. या वयात आमची खरी गरज आहे तुम्हाला, संदीप म्हणाला. मालतीताई म्हणाल्या, नाही संदीप, इथं राहून जमणार नाही. मोकळ्या हवेत निरोगी आयुष्य जगू. तुम्ही दोघे चांगले संसार करा, आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला. आमची नका काळजी करू. संदीपच्या आईला खूप भरून आलं होतं. अश्रूंना दाबत दोघांनीही काढता पाय घेतला. आरोहीच्या तोंडातून एकही शब्द आला नाही सासू सासऱ्यांसाठी थांबा म्हणून. बॅग उचलून त्यांनी गावचा रस्ता धरला. आरोही मनातून खिन्न झाली होती. स्वतःच्या नवऱ्याशी बोलण्याचीही तिची हिंमत होत नव्हती. अपराधीपणाची भावना तिच्या मनात दाटून आली. दोघे गेल्यावर संदीप आरोहीशी एका शब्दाने बोलला नव्हता. काही दिवस संदीप खूप शांत होता. एका शब्दाने आरोहीशी बोलत नव्हता. जेवणही बाहेरच करायचा. आरोहीला उलट वाटायचं, भरलेलं गोकुळ आपल्या हाताने आपण उद्ध्वस्त केलं याची खंत तिला मनातून सारखी वाटत होती. गावाला मालतीताई आणि माधवराव एकटं राहून आतून खचले होते. संदीपच्या आईने तर अन्नाचा त्याग केला होता. मुलगा डोळ्यासमोर असावा असं त्यांना नेहमी वाटायचं. एकुलता एक मुलगा म्हणून त्यांचं संदीपवर जीवापाड प्रेम होतं. जेवण पोटात नसल्याने त्यांचा शुगर आणि बीपी वाढलं होतं. गावाला आल्यापासून मालतीताईंचा रोजचा दवाखाना सुरू झाला होता. मोहनराव बायकोला खूप धीर देत होते. मालतीताई मात्र आपल्या मुलाच्या प्रेमाने अस्वस्थ झाल्या होत्या. मालतीताईंचा आजार वाढतच चालला होता. एक महिना झाला तरी त्यांच्या प्रकृतीत सुधारणा नव्हती. मुलाचं नाव फक्त तोंडात पुटपुटत होत्या. माधवराव आज दिवसातून खूप वेळा कॉल करूनही संदीप घेत नव्हता. आरोहीला कॉल करणार पण तिला त्याचं काही पडलंच नसल्याने त्यांनी तिला कॉल केलाच नाही. संदीप आज दिवसभर कामात व्यस्त असल्याने त्याचं लक्ष फोनकडे नव्हते. फोन सायलेंटवर असल्याने माधवरावांचे कॉल त्याला समजलेच नाहीत. माधवरावांनी पुन्हा एकदा रात्रीचे 9 वाजता कॉल केला. संदीप ड्रायव्हिंग करत असल्याने त्याने कॉल घ्यायचा टाळला. तो कॉल मालतीताईंना शेवटचं मुलाशी तोंड भरून बोलायचं असल्याने केला होता. त्या अखेरच्या घटकाच मोजत होत्या. रात्री 10 वाजता संदीप घरी आला. फ्रेश होऊन जेवणासाठी बसला होता. इकडे आरोही जेवण गरम करून ताट वाढत होती. दारावरील कडी वाजल्याने संदीप दार उघडायला गेला तर दारात मालतीताईंना पाहून त्याला आश्चर्यच वाटले. आई तू? अगं एवढा उशिरा तू इथे? ये ना आतमध्ये. कॉल करून तरी सांगायचं, मी आलो असतो न्यायला. आणि बाबा कुठे आहेत? संदीप बोलत होता. हो हो, अरे श्वास तरी घे, किती प्रश्न विचारतोयस. तुलाच बघायला आले मी, तुझ्यासाठी जीव घुटमळत होता माझा. आता मोकळी झाले, डोळे भरून पाहिलं तुला. तू नाही आलास म्हणून मीच आले तुला भेटायला. संदीप थांब, तुला मी पाणी घेऊन आलो. तेवढ्यात संदीपचा फोन वाजला म्हणून संदीप फोनच्या दिशेने गेला. बघतोय तर त्याच्या बाबांचा कॉल होता. हॅलो बाबा, बोला ना. माधवराव गहिवरलेल्या आवाजात, संदीप आई गेली रे तुझी, शेवटची इच्छा तिची तुला बघण्याची राहून गेली. बाबा हे काय बोलताय? संदीप भरधाव वेगाने हॉलमध्ये आला तर तिथे आई नव्हतीच. खरंच त्या शेवटच्या मुलाला पाहण्यासाठी आल्या होत्या. संदीपला एक मोठा धक्काच बसला. तो एका जागेवर कितीतरी वेळ बसून राहिला. आईच्या आठवणीत एक मोठा हंबरडा फोडला. त्याला काय करावं सुचतच नव्हतं. लगेच गाडी काढून तो गावाला निघाला. डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. हातच्या फोडासारखं जपणाऱ्या आईला शेवटचं बघण्याचं सुखही देऊ शकलो नाही. मी किती अभागी मुलगा आहे असं स्वतःलाच तो कोसत होता. भरलेल्या मनातील दुःखाने अखेर त्याने गाव गाठलं. मालतीताई शेवटी स्वतःची अपुरी इच्छाच ठेवून गेल्या होत्या. त्यांच्या फोटोसमोर उभा राहायला सुद्धा आरोहीला अपराधीपणासारखं वाटत होतं. सासू सासरे गावाला गेले तेव्हा काही दिवसातच देवाने तिच्या चुकीची तिला परतफेड केली होती. तेव्हा तिच्या आईला घरातील सुनेने वृद्धाश्रमाची वाट दाखवली. बाबा नसल्याने आई एकटी कोठे जाणार म्हणून तिची आई लेकीच्या म्हणजेच आरोहीच्या घरी आल्या होत्या. तेव्हा संदीपने तिच्या घरच्यांना आणि त्यांच्या सुनेला चांगलंच खडसावून सुनावलं होतं. ते प्रकरण संदीपने तिथेच मिटवलं. एका आईची अवस्था मुलांशिवाय कशी होते हे आरोहीला संदीपने दाखवून दिलं. आरोहीलाही स्वतःची चूक उमगली होती. तिने नवऱ्याचे पाय धरून माफी मागितली, पण आता तर वेळ निघून गेली होती. आई आणि मुलगा कायमचेच दुरावले होते. गावाला मालतीताईचे सगळे 13 दिवसाचे कार्यक्रम उरकले. पाहुणे आपापल्या घरी गेले. संदीपने बाबांना तुम्ही पण आमच्यासोबत चला असं सांगितलं. त्यांनी मात्र सरळ सरळ नकार दर्शवला. त्यांच्या मनात मात्र आरोहीबद्दलचा राग जराही कमी झाला नव्हता. मालतीताई जिवंत असताना जर आरोही चांगली वागली असती तर आज माझी बायको मला सुनेमुळेच अर्ध्यावर सोडून गेली हे त्यांना खटकत होतं. माधवराव म्हणाले, तुम्ही जा, माझी काळजी करू नका, सुखी राहा.
ते तोंड फिरून म्हणाले. डोळे पाण्याने डबडबले होते. एकट्याने आयुष्य कसं काढायचं हाच प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. अचानक मागून त्यांचे पाय आरोहीने धरले. बाबा माफ करा, माझी चूक झाली. बाबा माफ करा, माझी चुकी माफी मागूनही भरून निघणार नाही. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. बाबा, माझ्या चुकीची शिक्षा मला देवाने आधीच दिली. तुम्ही जर आता आला नाही तर खूप मोठी शिक्षा मला मिळेल. बाबा, मुलीकडून चूक झाली म्हणून माफ करा. तुमच्या आयुष्यात माझ्यामुळे झालेली पोकळी भरू शकत नाही, मात्र यापुढे माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही. एक संधी मला द्या बाबा. माधवराव, बाळा, माणूस चुकतो पण त्याची चूक वेळेतच लक्षात आलेली कधी पण चांगली. आता वेळ निघून गेली आहे. मालतीने तुला माफ केले असते, तिच्याकडून तुला मी माफ करतो, पण माझ्याकडून तुला मी कधीच माफ करू शकत नाही. माझं आयुष्य कोणत्या मार्गावर आलंय आणि आपल्या साथीदाराशिवाय जगणं म्हणजे या वयात खूप अवघड असतं, ते तुला नाही समजणार. आयुष्यात शेवटी तिच्यासोबत घालवलेल्या आठवणीतच मी गावाला घालवणार आहे. शहरात मालतीशिवाय मन लागणार नाही माझं, त्यामुळे मी इथंच राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे तुम्ही दोघेही निघून जा, असं म्हणून माधवराव तेथून निघून गेले. भरल्या अंतःकरणाने दोघे निघाले. संदीप निशब्द झाला होता. नाती जिवंतपणी सांभाळली जातात, नात्यांकडे दुर्लक्ष झाल्यास ती भरकटली जातात. झालेल्या चुकींचं प्रायश्चित्त करायला देवही कधीकधी वेळ देत नाही. वागताना नेहमी विचार करूनच वागलं पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असाल तर कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका.